ईश्वरपूरमध्ये तीन टोळी, एकाने घड्याळाचा, एकाने धनुष्यबाणाचा तर एकाने कमळाचा ताबा घेतला आहे. जयंत पाटील. कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. हे शहर जर पुढे न्यायचं असेल तर एक मार्ग चालला पाहिजे. वेगवेगळ्या विचारांची लोकं येतात, त्यावेळी काही खरं नसतं. आमच्या इकडे ईश्वरपूरमध्ये तीन टोळी आहेत. एकाने घड्याळाचा ताबा घेतला आहे, एकाने धनुष्यबाणाचा, एकाने कमळाचा. तर हे एकत्रित निवडून येऊन एकमताने नगरपालिका चालवू शकत नाहीत. काँग्रेस पक्ष मोठा आहे, साधा सुद्धा नाही. एका विचाराने चालणारा पक्ष आहे. ताकदीनं पार्टीमध्ये राहा. लोक जरा वर चढले की लोकांची किंमत करतात, याच्यापासून सावध राहा. उद्या सकाळी 7 वाजता मतदान सुरू होईल. विचलित होऊ नका. आमचा पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तो माणूस निवडून येतो.
परवा मतदान आहे, सगळ्यांनी प्रयत्न आणखीन जोरात करा. जेवढा मोठा विजय तेवढी या शहरातल्या कार्यकर्त्यांना आणि नगरसेवकांना, नगराध्यक्षांना सेवा करण्याची ऊर्जा फार मोठी मिळेल. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की कोणाबद्दल तर बोलत नाही, अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है, अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है, रंग बदलने वालों को हम बाद में देख लेंगे. आपण सर्वांनी हिशेब तर होईलच सगळ्यांचा. शेवटचा मुद्दा सांगतो, मला जायचंय. या शहराची काळजी मलाच घ्यायची आहे. जे जे मंत्री मुख्यमंत्री येऊन तुम्हाला भाषणं देऊन जातील त्या सगळ्यांचाच उद्देश, मुख्यमंत्री काही बोललेले नाहीत आज, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलत नाही, पण त्या सगळ्यांचा उद्देश तुमचे प्रश्न सोडवण्याचा नाही आहे. मग 9 वर्ष काय मी हात धरलेले का कुणाचे ह्या शहरात येऊन ते प्रश्न सोडवायला? पण त्यांचा उद्देश प्रश्न सोडवण्याचा नसेल, त्यांचा उद्देश माझा पराभव करण्याचा जर असेल तर उरण ईश्वरपूरची जनता मला आयुष्यभर आजपर्यंत जेवढा 40 वर्ष मी काम केलं, ही जनता मला सांभाळत आली आहे, मला ताकद देत आली आहे. जेवढ्या मला शिवाय जास्त तेवढी मला मतं जास्त. कोणी काही बोललं काय आपला काही प्रॉब्लेम नाही, मी त्यांच्या विरोधी काही बोलणार नाही, कुणाचं नाव घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही.
Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.